अशी हिथं आणि ही परकोट म्हणते ती वरला जी वडबीड आहेत का नाही ते तुम्ही पट्टा बघितला, तिथं घोडा बांधून ठेवला होता.
हां, हां. हां, हां.
कोणाचा?
रामाचा.
रामाचा.
हां.
आणि लक्ष्मण परत न्यायला आले. लक्ष्मण न्यायला आल्यानंतर लक्ष्मणाने सांगितले, बाण काढला, तू बाण मार, लढाई खेळ, तेव्हा घोडा तुला भेटल.
हं.
तर लक्ष्मण म्हणला, माझ्या पुढली मुलं आहेत. त्याने ओळखली अंतरी की ही रामाचीच मुलं आहे ती, माझ्यावर युद्ध करायला सोकलेत म्हणल्यानंतर मला नाही म्हणला घोडा न्यायचा, मग त्यांना पाठवलं.
हं. हं, हं, हं.
मग रामाला सांगितल्यानंतर मग लक्ष्मणानं रामाला सांगितलं आणि तिथून रामाने मारुतीला पाठवलं.
हं, हं, हं.
मारुतीला पाठवल्यानंतर मग मारुती आले, त्यांनी पण अंतरी ओळखलं ही आपलीच मुलं आहेत, महाराजांचीच मुलं आहेत ती.
हं, हं. हं, हं.
तर त्यांनी सांगितलं, तुम्हाला कसं काय करायचं आहे तसं करा, बांधून ठेवायचं आहे ठेवा, काही करा. म्हणून त्यांनी तिथं बांधून ठेवलेलं आहे. कोणाला? मारुतीला.
अच्छा.
हां, मारुतीला बांधून ठेवलं. आणि परत मग लक्ष्मणाला सांगितलं की म्हणली ही तुमचीच मुलं आहे ती, आम्ही त्यांना मारू शकत नाही, त्यांच्या संग लढाई खेळू शकत नाही, तुमच्या पिलासंग.
अच्छा.
त्यावेळेला सीतामातेची भेट रामाला मुलं दिली आणि तिनं लक्ष्मी मा सीतामातेनं भुईऱ्यात भोकम जी झाली ती जागा तिची आहे तिथं
अच्छा. त्या डोंगराच्या पाठीमागं.
पलीकडे पाठीमागं तिचं मंदिर बिंदिर बांधलेलं आहे.
अच्छा.
आणि आता ट्रिस्ट झाली ती यात्रा.